हाय शीतल ताई, I am for U S. Shri Swami Samarth ताई. शीतल ताई डायरेक्ट यू एस मध्ये गेल्या. बसले मी तर पुण्यात, पण डायरेक्ट यू एस मध्ये पोचल्या. खूप दिवसातून लाईव्ह चाललाय बरं का, पटापटा लाईव्ह जॉईन करा, कारण भरपूर ताईंना पूजा साहित्य घ्यायचं आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचे सुंदर सुंदर मुकुट आपल्याकडं अवेलेबल आहेत, ते सुद्धा बघायचं आहे. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा, फास्ट फास्ट लाईव्ह शेअर करा आणि जास्तीत जास्त.
चालतंय ना ताई, तुम्ही येऊ शकता, व्हिजिट करू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
आता बघा भरपूर ताईला मी माशाची म्हणजे ह्या फिशची सेवा सांगितलेली आहे.
त्यांना मेसेज करा, संपला ना.
प्रत्येकाला चांदीचा मासा घेणं शक्य नाहीये, तर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये तुम्ही अशा प्रकारे कवडीचा मासा ठेवू शकता. हे बघा किती सुंदर आहे बघा तुमच्या कपाटामध्ये. जसं की बघा आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा करतो, आपलं कॅश बॉक्स म्हणजे तिजोरी असते. लक्ष्मीपूजनचे आयटम आहे का? हो हो, लक्ष्मीपूजनचेच आयटम म्हणजेच वस्तू आहेत. ताई आज तुम्हाला लाईव्ह बघून खूप प्रसन्न वाटत आहे. ताई कामाचा खूप लोड आहे, काय सांगू तुम्हाला. विजिटला तेवढेच येतात, मला कोणाला भेटता पण येत नाहीये. कारण कसं आहे, आपण पूजा साहित्य देतोय, कुंचन सेवा मी देते, स्वामींची मूर्ती, पण खूप म्हणजे नाही का कामाचा वर्कलोड वाढलाय आमचा मार्गशीर्षमुळं, त्यामुळे कोणाला भेटता येत नाही. आणि मला एक तुमच्यासाठी लाईव्ह व्हिडिओ रोज करावाच वाटतो मोठा, पण तो शक्य होत नाहीये. त्यामुळे आजपासून ठरवलंय काही होऊ दे, एखादा तर लाईव्ह दिवसातनं करणार, असं भरपूरदा म्हणते पण तो होतच नाही.
हे घेत आहे.
तुम्ही बघताय ताई, वेळेची कमी असल्यामुळे लाईव्ह नामस्मरण होत नाहीये. लाईव्ह नामस्मरण सध्या होत नाहीये, कारण तेवढा वेळ नाही. पहिलं कसं घर आणि शॉप एकत्र होतं, त्यामुळे स्वामींचं नामस्मरण घेता येतं. आता शॉप आणि घर पूर्ण वेगळं आहे, त्यामुळे नामस्मरण होत नाही. पण प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ आहे. मी पूजा निवासकर, स्वामींच्या पादुका घ्यायच्या आहेत, काय प्राइस आहे? चांदीच्या पादुकासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा, चांदीच्या पादुका मिळतील. बुकिंग नंबर पिन करायला सांग ना जा. तर बघा भरपूर ताईंना मी बघा सांगते नेहमी की तुमच्या तिजोरीमध्ये मासा ठेवा. मासा म्हणजे काय? धन समृद्धी आकर्षित करते, ऐश्वर लाभते. तर चांदीचा मासा प्रत्येकाला घेणं शक्य नाहीये. तर बघा तुमच्याकडे कवडी पण आहे खाली आणि वरती मासा आहे. तर अशा प्रकारे मासा तुम्ही रोज तुमच्या कुंचन सेवेमध्ये जेव्हा तुम्ही शुक्रवारची पूजा मांडाल तेव्हा पूजा करून तुमच्या तिजोरीमध्ये कॅश बॉक्समध्ये ठेवू शकता. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. बुकिंग नंबर पिन करताय जा ग, बुकिंग नंबर पिन करायला सांग सारिका, अजून एकदा जा.
ताई, अं, आता मार्गशीर्ष मध्ये ताई.
हां.
सेवा करायची का पण कुंचन सेवा गुरुवारची?
हो, मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी कुंचन सेवा करायची आहे. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येकाने गुरुवारच्या दिवशी कुंचन सेवा करायची आहे. ताई लक्ष्मी मूर्ती आहे का?
गुरुवारी
किंमत किती आहे?
गुरुवारी
कसली लक्ष्मीची मूर्ती हवी आहे ताई? चांदीमध्ये पण मिळेल, पितळेमध्ये पण आहे आणि मार्बलमध्ये पण आहे. ज्यांना बघा कपाटामध्ये कॅश बॉक्समध्ये मासा ठेवायचा आहे त्यांनी हा मासा आपल्याकडे ऑर्डर करू शकताय. कारण बघा प्रत्येकाला चांदीचा मासा घेणं शक्य नाहीये, तर हा मासा तुम्ही तुमच्या कॅश बॉक्समध्ये, तुमच्या कपाटामध्ये, तिजोरीमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा काउंटरला ठेवू शकता. कारण धन पैसा सुद्धा आकर्षित करतो आपल्याला, धन दौलत, आरोग्य, ऐश्वर लाभते. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या. कुंचन सेवेच्या प्राइससाठी मेसेज करा. मी नेहमी सांगते, प्राइस लाईव्हमध्ये व्हिडिओमध्ये मेन्शन केल्या जात नाही. ज्यांना जे घ्यायचंय त्यांनी दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. घे मुकुट, बस बसा सारिका ताई. केला का बुकिंग नंबर पिन?
हा, करायला करायला.
कुठं आहे सारिका? जिथं जाते ना तिथं काहीतरी घोळ करतेच. आण फेविक्विक जा
त्याला लय वेळ लागतो, तिथलं नाही ते वरचं काय नाही दिसत नाही ना जास्त. तिथलं हा.
तिथलं.
तुला गिफ्ट
सुंदर असं बघा आपल्याला कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट अवेलेबल आहे. डोळे बघू शकताय. आपल्याकडले सगळे मुकुट जे आहेत ते रेखीव, कोरीव आणि खूप सुंदर आहेत बरं का. स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करायचा आहे. तुम्ही अगदी ऑनलाईन घेऊ शकताय किंवा आमच्या स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट सुद्धा करू शकताय. सुंदर असा बघा हा मुकुट अवेलेबल आहे आपल्याकडे, बघू शकताय. क्वालिटी बघा, खूप क्वालिटी सुंदर आणि उत्तम आहे. ज्यांना ज्यांना हवी त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. बघू शकताय लक्ष्मी सुंदर असा बघा हा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट अवेलेबल आहे. कुंदन आणि स्टोन वर्कवाला, कुंदन आणि स्टोन वर्कवाला. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. नीलमताई इकडे आओ. सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुखवटा अवेलेबल आहे.
अडाणी
ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे.
आणि कोणता आवडतोय नक्की सांगा बरं का ताईंनो. हे बघा कमळ, सुंदर असं बघा कमळ असणारा <coughs> कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. इथे एक कमळ आहे, या दोन्ही साईडला दोन कमळ आहेत आणि खूप सुंदर आहे बरं का. कमळ म्हणजे माता लक्ष्मीला प्रिय आहे. आणि बऱ्याचशाच ताईंनी बघा कमळाचे मुकुटे भरपूर स्टॉक आउट झाले. जवळपास बघा मार्गशीर्ष अजून चालू व्हायचंय तोपर्यंत आपल्याकडं तीस ते चाळीस हजार मुखवट्यांचं स्टॉक आउट झाले. दिवसाला नाही म्हटलं तर पाचशे सातशे ऑर्डर आपल्या चालू असतात, ऑनलाईन वेगळ्या आणि विजिटच्या वेगळ्या. हे बघू शकताय खूप सुंदर असं बघा आपल्याकडे कमळाचा मुकुट अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे. बुकिंग नंबर पिन केलेला आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. कारण कसं आहे, तुम्हा सर्वांना पूजा साहित्य घेता येत नाहीये, लाईव्ह होत नाहीये, व्हिडिओ होत नाही, असं बऱ्याच त्यांची कंप्लेंट. मी कोणाकोणाचं मन जपणार सांगा. आता काही व्हिजिटला येतात त्यांना वेळ द्यावा लागतो. फक्त पाच मिनिटाचं कसं असतं, भेटणं वेगळी गोष्ट आहे. व्हिजिटला आमच्याकडे खास माणसं आहेत तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी. पण कसं होतं माहिती आहे का, माझ्याशी एक एक अर्धा तास मग तो वेळ जातो, मग त्याच्यामध्ये तुमचा लाईव्ह तुमचे व्हिडिओज होत नाहीत. त्यामुळे बघा आपला लाईव्ह रोज होईल, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला बघा आपला रोजचा लाईव्ह बघता येईल. सुंदर असं बघा कमळाचा मुकुट अवेलेबल आहे. कसा वाटला कमेंट करून पण सांगा. तर पिंक कलर कमळ, ह्याच्यामध्ये रेड कलर पण कमळ आहे. रेड कलर कुठे सारखं कमळ, पिंक कलरचं कमळ आहे आणि ह्याच्यामध्ये रेड कलर सुद्धा कमळ आहे. जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करा. हा बघा, हा भरपूर ताईंचा आवडता मुकुट आहे बरं का, भरपूर ताईंचा फेवरेट मुकुट आहे. बघू शकताय खूप सुंदर आहे बरं का, व्हाईट कलर मध्ये आहे आणि किती कमळ वगैरे किती सुंदर आहे बघू शकताय. स्टोन कुंदन वर्क बघू शकताय किती सुंदर आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर रेखीव कोरीव मुकुट, खूप छान आहेत मुकुट, खूप छान आहेत. धन्यवाद दीपाली ताई, धन्यवाद ताई. तर बघू शकताय सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा बघा हा कमळाचा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर रेखीव कोरीव असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. केवढ्याला आहे मुकुट हवा असेल तर खाली बुकिंग नंबर पिन केलाय, त्याच्यावरती मेसेज करून ह्याची प्राइस आणि शिपिंग चार्ज जाणून घ्या. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ह्याच्यामध्ये बघू शकता रेड कलरचं कमळ आहे, बघू शकताय कमळाची क्वालिटी आहे बघा, खूप सुंदर आहे. बघता क्षणी डोळे बघू शकता किती आकर्षित आहेत, बघता क्षणी मनात भरणारा असा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर मुकुट अवेलेबल आहे. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा.
सुंदर असं बघा, ह्याच्यामध्ये बघा गुलाबाची फुलं आहेत. हे बघा गुलाबाची फुलं आहेत, कुंदनचं आणि स्टोनचं वर्क आहे. पर्पल रेड कलर कॉम्बिनेशन मध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आईचं सुंदर रेखीव कोरीव मुकुट आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. स्क्रीनशॉट घ्या ताई, अष्टलक्ष्मी फोटो दाखवा. व्हॉट्सअपला मेसेज करा ताई. ताई लाईव्ह सध्या आपल्याकडे जो चाललाय तोच तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर सुंदर असा बघा आपल्याकडला कोल्हापूर महालक्ष्मी आईचा रे ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. ज्यांना हवा त्यांनी लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. अरे वा, धन्यवाद ताई, तुमच्याकडे पूजा साहित्य खूप छान आहे. धन्यवाद स्मिता ताई, मनापासून आभार. सुंदर असं बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ज्यांना जो हवा त्यासाठी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. मोर, हे बघा मोर पीस असणारा सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा मोर पीस आहे. ह्याला बघू शकता असे मोराचे पीस आहेत. आता मोर पीस आपल्या घरामध्ये असलं शुभ असतं बरं का. तर बघू शकताय सुंदर अशाला मोर पीस आहेत, नथ पण आहे बघू शकताय आणि खूप मोठं आहे. ह्याला पण बघू शकताय स्टोन आणि कुंदन वर्क आहे, पूर्ण स्टोन कुंदन वर्क आहे. लगेच रिप्लाय कसा मिळेल ताई? तुमच्या अगोदरचे पण मेसेजेस असतील ना, सगळे रिप्लाय कंटिन्यू आमच्याकडे चार चार माणसं बसलेत, आधीचे पेंडिंग असतील, पुन्हा पुन्हा मेसेज करा, रिप्लाय मिळेल. माझं पण चॅनेल आहे बरं का. अरे वा ताई. तर बघू शकताय सुंदर असा बघा आपल्याकडला मोराचा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करायचा आहे.
चावी गाडी.
सुंदर असा बघा हा सुद्धा एक मुकुट आहे, ह्याच्यामध्ये रेड कलर आहे, ग्रीन कलर आहे आणि ह्याच्यामध्ये बघू शकता येलो कलर आहे बघा, रेड ग्रीन आणि येलो कलर. सुंदर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मी आईचा रेखीव कोरीव असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा आहे स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. हा मुकुट छान आहे. धन्यवाद ताई. जो आवडतो त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. रिप्लायला वेळ लागेल पण रिप्लाय तुम्हाला मिळेल, कारण कसं असतं माहितीये का, तुमचा काही एकच मेसेज नाहीये, असे पाचशे ते सातशे मेसेज लाईव्ह मध्ये कंटिन्यू चालू होतात, त्यामुळे तुम्हाला रिप्लाय मिळून जाईल. हे बघा सुंदर असं बघा मल्टी कलर मध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आईचा मुकुट. सुंदर असं बघा रेड कलर बघू शकताय, रेड कलर आणि ह्याच्यामध्ये कोल्हापूर महालक्ष्मी आहे, ह्याला सुद्धा बघा खूप कुंदन वर्क आणि मोती वर्क आहे बघू शकताय, स्टोनचं वर्क सुद्धा आहे बरं का. खूप सुंदर मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना ज्यांना हवा त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
त्याच्यामध्ये बघा सगळ्यात छोट्या साईजचा मुकुट तुमच्या बजेटमध्ये, हे बघा सगळ्यात छोट्या साईजचा मुकुट जो की तुमच्या बजेटमध्ये बघू शकताय. खूप सुंदर रेखीव कोरीव आहे बरं का तुमच्या बजेटमध्ये. ज्यांना ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. महालक्ष्मीचा फोटो आमच्याकडे जो आहे तोच मिळतो रेग्युलर.
काकू
हा सुद्धा बघा तुमच्या बजेटमध्ये मुकुट आहे, कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर मुकुट तुमच्या बजेटमध्ये, क्वालिटी एक नंबर. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करून बुकिंग करा.
काकू
भस्मवाला आहे बघा, ह्याच्यामध्ये भस्मवाला सुद्धा सुंदर मुकुट अवेलेबल आहे. ह्याला असा भस्म आहे बघू शकताय आणि टिकली आहे हे बघा. खूप ताईंनी याचं बुकिंग केलंय बरं का ऑलरेडी. ह्याला भस्मवाला मुकुट म्हणतात. हा सुद्धा अवेलेबल आहे, स्क्रीनशॉट घ्या, मेसेज करा. काय असं करताय खुनवा खुनवी.
काय तर जायचंय ना.
ऐकू जाईन ना म्हणून.
हा बघा माझा आवडता खूप सुंदर मुकुट आहे बरं का. ह्याचे डोळे बघू शकताय, हे बघा डोळे बघा, डोळे बघू शकताय किती सुंदर आहे त्या मुकुटचे डोळे. आणि वरती कमळ आहे बघा, कुंदन स्टोन वर्क आहे. खूप सुंदर असा मुकुट आपल्याकडे अवेलेबल आहे. ज्यांना जो जो मुखवटा हवाय लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. महालक्ष्मी नाही तसं लाल साडी वगैरे ताई नाही मिळणार तुम्हाला, पण आमच्याकडे जो आहे हा एक आहे बघू शकताय भस्मवाला, हा एक आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचा सुंदर मुकुट. ज्यांना जो जो हवा त्यासाठी स्क्रीनशॉट घ्या, दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा.
दाखवलं का?
दाखवलं झालं,
हा ते
दाखवला तुळजाभवानी.
कुठून दाखवता?
सुंदर असं बघा तुळजाभवानी मातेचा मुकुट फायबर मध्ये, तुळजाभवानी माता फायबर मध्ये, बोलके डोळे आहेत, खूप छान आहे. धन्यवाद ताई. ज्यांना जो जो मुकुट हवाय स्क्रीनशॉट घ्या, बुकिंग नंबरला मेसेज करा. धर्ग उद्या बघा सर्वांनी बरोबर एक दोन वाजताचा लाईव्ह जॉईन करा. थोडंसं आमचं काम चालल्यामुळे लाईव्हचा आवाज येत नाहीये, पण उद्या दोन वाजता बरोबर आपण लाईव्ह सर्वांनी चालू करूया. त्याचबरोबर बघा सगळे व्हिडिओ बघा, इन्स्टाचे पेजचे व्हिडिओ बघा स्वामी मूर्ती आर्टचे आणि यूट्यूबचे, आणि छान छान कमेंट करा, तुमचे अनुभव सुद्धा शेअर करा. धन्यवाद.
थांबा तिथे पाय बसते ते.
का लय लोक.